नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आता आहे ना, मी सकाळीच टेरेसवर आली आहे आणि तुम्हाला आता दाखवते टेरेसवरून आपल्या गावाकडचं कसं दिसतं ते. पाऊस येतोच आहे, हे बघा, थोडा थोडा पाऊस काही उघडत नाही आहे. आणि चला आता तुम्हाला दाखवते मी. आता इथून आहे ना, म्हणजे कसं टेरेसवरून सगळं दिसतं. हे बघा, आता हे बघा, तिथे हा रोड जातो ना, हा गावामध्ये जातो. इथेच आमचं गाव आहे. ते मंदिर तुम्हाला दिसत असेल, तिथे गाव आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना, चला आता इथे बघा, इकडे खाली ना याच्यात टोमॅटो लावलेला आहे इथं. आता खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे, अजिबातच उघडत नाही आहे. हे बघा, जवळजवळ महिन्यापासून पाऊस चालूच आहे. थोडे दिवस उघडला तर. आणि खूप गवत झालंय बघा त्याच्यामध्ये. त्याच्यात टोमॅटो लावला आहे. मागच्या वेळेस आले ना तेव्हा लावलेला होता, त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आणि आता हे बघा, असं खूप ऊन म्हणजे असं अजिबात ऊन पडत नाही ना, नाहीतर मग थोडंसं ते माणसं सांगून निंदून घ्यायची टोमॅटो. हे बघा. आणि चला त्याच्यानंतर आहे ना, त्याच्या खालच्या त्या कुंडीमध्ये ना तिथे भात केलेला आहे, इंद्रायणी भात आम्ही. त्याच्यात पण भात आहे आणि तिकडे आहे ना तिथे पण भात केलेला आहे. आणि इथे आहे ना आमची विहीर आहे. हे बघा, तिथं पत्र्याचं दिसतं ना, ते आहे ना आमचं सोलर आहे आणि तिथेच विहीर पण आहे. आणि इथे बोर केलेलं आहे आम्ही. आता बऱ्याचशा व्हिडिओमधून मी सांगितलेलं आहे किंवा दाखवलेलं पण आहे. आणि आता थोडासा आताच पाऊस उघडलाय, हे बघा. आणि आता इथे ना या बांधाला पूर्ण आंबे लावलेले, केशरचे आंबे येते. आणि याच्यामध्ये ना आताच फ्लॉवर नाही, कोबी लावला याच्यामध्ये, हे बघा. आणि त्या सऱ्यांमध्ये बघा किती पाणी साठून राहिलेलं आहे. पाऊसच अजिबात उघडत नाहीये, हे बघा. आणि चला म्हटलं आता आहे ना तुम्हाला आजचं काय आहे ते दाखवते. वरती टेरेसवर आली मी आता. आता स्वयंपाक अर्धा झाला आहे, अर्धा करायचा आहे अजून. हे बघा. आणि बाजूचं बघू शकता कसं दिसतंय, छान असं हिरवगार. तसं आहे आमच्याकडे ना जास्त शेती करती नाही लोक, कारण का कसं इकडे ना जास्त गवताचेच रान आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे. आणि आम्ही कसं दिंडोरीपासून इकडे जो वरतीला भाग आहे ना तिकडे माझं गाव आहे, माझं सासर.
हे बघा, इथेच रोड आहे आणि अशा गाड्या वगैरे जातात, आपल्या घराच्या समोरच आहे. हे बघा, आणि आता तिकडे आहे ना तुम्हाला दिसणार नाही, एकदम लांब तिकडे आहे ना धरण आहे, तिथे वाघाड धरण म्हणून नाव आहे त्या धरणाचं. बघू आज विचार चालला आहे जायचं आहे तिकडे, धरणावर जायचं असं म्हणत होत्या सुना, पुतन सुना. त्या म्हणत होत्या आत्या आपण जाऊया धरणावरती. बघू आता वेळ भेटेल तेव्हा, कारण का कामं पण असतात. हे बघा गाई चालल्या आहे मस्त. सकाळी 9 वाजले की 8 वाजले की लगेच गाई घेऊन जातात लोक. हे बघा, हे बघा माझी मुलगी चालली आहे, ती बाय करते, तिकडच्या घरी चालली आहे ती. तिची पण आंघोळ वगैरे झाली आहे आता. आणि हे बघा आपली गाडी वगैरे दिसते तुम्हाला खाली, या पद्धतीनं आहे. मी टेरेसवरती आता. चला अजूनही ना बरेचसे काम आहे. आणि काल ना पाहुणे आले ते माझ्याकडे, दिवसभर पाहुण्यांमध्येच वेळ गेला. आणि माझी म्हणजे माझीच एकदम जवळची मैत्रीण आहे, आम्ही दोघी शेजारीच राहतो. त्यांचा पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणारच आहे. आणि हे बघा बारीक बारीक पाऊस यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. चला आता मला तिकडे जायचं आहे. बघा आमचं घर आहे, ते जुनं घर आहे, तिथं आम्ही जेवण तिकडे बनवतो. आणि चला आता मला जायचं आहे तिकडे, जाते मी आणि पुढचं तुमच्यासोबत शेअर करते काय आहे ते. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. चला आता आम्ही बघा ह्या वावरात कोबी केलेला आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते. आता थोडासा आज पाऊस उघडलाय, पाऊस सारखा चालू आहे पण मग थोडासा उघडलाय. मग आज आहे ना निंदायचं काम चालू आहे कोबी, आजच सुरुवात केली निंदायला. आणि आता हे बघा अजून काही त्याला म्हणजे गड्डे नाही लागले कोबीला, मी तुम्हाला दाखवते जवळ. हे बघा अजून नाही लागले, अगदी छोटे छोटे असे इतकेच लागलेले आहे, पण कोबी छान आहे. हे बघा पूर्ण तिथून केलाय तिकडनं. आणि आता निंदायचं काम चालू आहे. आता आमच्याकडे बाया भेटती नाही निंदायला, म्हणजे रोजानी माणसं नाही भेटती, मग आम्ही घरीच असं निंदितो. माझ्या जावा वगैरे असतात त्याच मग असं काम करत असतात. चला आता आपण त्यांच्याकडे जाऊ, मला मी दाखवते. तरी बघा निंदता येत नाही, खूप ओललं आहे खाली, पण मग असं खाली बसून तर काही जमतच नाही, कारण का कपडे लई मागतात चिखलाने मातीनं असं. हे बघा असं निंदतात.
आता जे शेतकरी लोक आहे त्यांना माहीतच आहे. पण मग आता बसूनही जमणार नाही, काहीतरी ते करायलाच पाहिजे. माझ्या जाऊबाई इथं, हे बघा, पुतणी आहे, त्या पण जाव आहे. तिकडं पुतण्याचं चाललंय बघा, काही निंदायचं काम चाललंय आणि काही असं फवारायचं. आता तिथं आहे ना त्या टिपाडामध्ये ना औषध का लावलंय आणि तो शिकाऱ्याने फवारतोय ते बघा. हे असे कामं चालू राहतात. इथपर्यंत करेल आहे कोबी. आता बघू कधी होतं निंदायचं, याला का 8 दिवस लागतात काय माहिती. बाई, कोबी किती दिवसाची झाली हो?
किती रे दिवसाची?
एक महिना. एक महिन्याची झाली बघा ही कोबी, तेव्हा लावली आम्ही. बघू आता कसा बाजार भेटतो आम्हाला. तसं आम्हाला शेती, आम्ही शेती केली का आम्हाला कशातच बाजार भेटत नाही, तरी पण बघा आता शेतकरी लोक करायलाच लागतं काहीतरी. हे बघा असं गवत, काही त्याला विळा वगैरे खुरपं वगैरे काहीच लागत नाही, असं हातानेच मग असं जेवढं हातामध्ये येईल तेवढं मग असं उपटून घ्यायचं, कारण का ते ओललं आहे ना, त्याच्यामुळे ते येतात छोटं छोटं नाही येत, असं मोठं मोठं यायचं, उपटून घ्यायचं. मग काल पण दुसरे कामं चालू होते आमच्याकडे. बघा, मी नेहमी सांगते व्हिडिओमधून, आमच्याकडे भात भरपूर करताना काल आहे ना भात निंदायला गेले ते सगळ्या माझ्या जावा वगैरे या सख्या माझ्या जाऊबाई आहे, या त्या माझ्या मावस जाऊबाई आहे, ही पुतणी आहे, तो पुतण्या आहे. असे घरीच आमचे कामं चालू राहतात, माणसं भेटती ना. आता इकडं भरपूर बाया आहे गावामध्ये, पण मग त्या सगळ्या कंपनीमध्ये जातात ना, त्याच्यामुळं मग घरच्या घरी जेवढं होईल तेवढं आपलं काम करायचं. आता मी तर काही शेताचं काम करीत नाही, <laughs> मला आता होत नाही शेताचं काम असं, पण मग येत असते मग असं मधून मधून 15 दिवस झाले का गावाला मी पण. इथं बघा कसे बसले ते. आता त्यांना आहे ना खाऊ द्यायचं आहे खायला, ॲपल द्यायचं आहे त्यांना कापून. त्यांना सांगितलं चला खाऊ खायला. हे बघा सगळे, आज आहे ना शनिवार आहे आणि आज लवकर शाळा सुटली त्यांची. आणि त्यांना हे बघा आता ॲपल द्यायचे, हे बघा कापून, आणि ते बसले बघा रांगेशीर. चला आता आपण त्यांना ॲपल कापून देते मी आता. हे बघा, बघा कसे सांगितलं ना छान बसतात ते असे. हे बघा, कावेरी आहे, माधुरी आहे, गुड्डू आहे, गौरव आहे, ही राधिका आहे. ही खूप हुशार आहे बरं का शाळेमध्ये. हिचा आहे ना कशामध्ये पण पहिला नंबर येतो. आणि आता पण तिला आहे ना 15 ऑगस्टचं काहीतरी गिफ्ट भेटले ना, हां बरोबर ना, 500 रुपये तिला गिफ्ट भेटले. ते कशातही भाग घेते ती आणि खूप म्हणजे खूप हुशार आहे. बघा खेडेगावातले मुलं आहे ना खरंच खूप हुशार असतात. ती माझी पुतणी ना, तिची मुलगी, म्हणजे ती पण नात आहे ही, हा पण नातू, हा पण नातू, ही पण नात, ही पण, हा तू पण आहे, ती पण आहे, तिकडे पण आहे बघा अजून, त्या पण नाती माझ्या सगळ्या, म्हणजे पुतण्याच्या मुली, काही पुतणीच्या मुली. चला आता त्यांना मी खाऊ देते कापून.
आता इकडे कसं खेड्यागावांमध्ये ना जास्त म्हणजे असे फळं वगैरे भेटत नाही ना, तर त्यांच्यासाठी मग मी असं घेऊन येत असते तिकडनं. हे बघा, आणि आज आहे ना शाळेतून लवकर आले. आज सकाळची शाळा होती त्यांची, 7 वाजेची, शनिवार होता ना त्याच्यामुळे. आणि आता बघा सगळे तिकडे आहे ना, त्यांचे आई वडील सगळे शेतात कामं करतात, ते सगळे माझ्याकडेच आहे, बघू शकता. आणि ते ना ते बाळा त्याला पडेल, ते आहे ना ते पण तिकडेच होते, कोबी निंदायचं काम चालू आहे. आणि तुम्ही बघितली ना कोबी, तर पण मग त्यांना सांगितलं चला म्हटलं मी तुम्हाला खाऊ देते. मग ते लगेच आले मग इकडे माझ्यासोबत. आणि पाय पण त्यांचे माखेल होते चिखलाने, ते कोबीमध्ये होते ना, तर मग म्हटलं चला तुम्हाला खाऊ देते, तर ते लगेच स्वच्छ हात पाय धुवून आणि येऊन बसले बघा खाऊ खायला. ते माझ्यासोबतच असतात सगळेच मुलं. मुलांचं कसं असतं, त्यांना छोट्या मुलांना जेवढा जीव लावला तेवढा ते खूप म्हणजे हे असतात. ना साडी घातली ती, आणि साडी पण घालतात त्यांच्या मामीची वगैरे, पण तिनं आत्ताच साडी ना काढून ठेवली, मी इथं नव्हते त्यावेळेसच मग तिचे फोटो बिटो काढले. कोमल धर, ही कोमल आहे आणि ही 8वीला आहे, ती पण आली म्हणजे 9वीला आहे ती बघा. आणि सगळे आज आहे ना इकडे आलेले आहे, त्या गावात राहतात. एक पुतणी माझी गावात दिलेली ना, तर मग तिच्या मुली त्या, मग ते अशा मग आम्ही आलो का येत असतात इकडे. चला आता इथे बघा मोटर चालू करून दिलेली आहे, कारण का पावसाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे ना मोटर म्हणजे चालू करायलाच लागते, कारण का विहीर पूर्ण भरून जाते आणि बाहेर पाणी असं चालतं, त्याच्यामुळे इथे बघा मोटर सारखी चालू करून द्यायला लागते. त्याच्यानंतर इथे बघू शकता आमच्याकडे ना गाई, मी नेहमी सांगत असते व्हिडिओमधून, आमच्याकडे खूप गाई आहे. आणि इथे बघा जी म्हणजे आपण दूध काढतो ना, आम्ही काय करतो साय दुधावरची नाही काढते, ज्यावेळेस आम्ही दूध काढून ठेवतो आणि रात्रीचं जे दूध असतं ना त्या बादल्या आहे ना आम्ही अशा मग त्याला कड्या केलेल्या अटकावून ठेवतो रात्रभर. त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावरची साय जी असते ना ती साय फक्त आम्ही काढून आणि ती रोज अशी गरम करून तापून तापून आहे ना ती एक खटी अशी साठवून ठेवतो. आणि माझ्या जाऊबाईंना असं ताटामध्ये ती साय घेता, फक्त साय आहे ती, आणि ह्या पद्धतीने असं लोणी काढता. चला स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचं आणि आपल्याला याचं तूप तयार करायचं आहे. बघू शकता गावरान गावठी तूप आहे. त्याच्यानंतर आहे ना इथे आरतीला जायचं होतं आम्हाला आणि माझ्या मिस्टरांचेच खूप जवळचे मित्र आहे, आमच्या शेजारीच राहतात ते. आम्ही सगळे बघा घरचे मुलं वगैरे घेऊन गेली ती मी आरतीला. चला आरती करूया आपण.
डोळ्यान पाहीन रूप तुझे, सुने आनंदन आनंद पूजन भावे ओवाळीन धने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं.